हाय नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त आहात? बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ काढलेला आहे. आता आमची दीक्षा आणि मुद्दा सांगण्याचा मित्रांनो आज की बरेच दिवस झाला व्हिडिओ माझे येत नाही आहे सारखे सारखे, तर बघा त्याचं कारण आहे मित्रांनो काहीतरी वेगळंच, तुम्हाला नक्की नंतर मी सांगेल व्हिडिओ द्वार द्वारेच तुम्हाला. तर तुम्ही कशा आहात? छान आहात ना मस्तपैकी? तर दोन तीन दिवस झालं पुणे, मुंबई अशा ठिकाणी खूप काही पाऊस अलर्ट म्हणजे अलर्ट दिला आहे जाहीर. धर धर लवकर. आणि बाहेर पण वातावरण तुम्हाला बाहेरचं पण दाखवतो मित्रांनो थोड्या वेळाने. आणि आम्ही आता खातोय टाइमपास म्हणून, असं फारसा संपत आलं आमचं. ही आमची दीक्षा पण आहे. दीक्षा आहे का? हा का दीक्षा आमची आहे. आणि आज दोन दिवस झाला मित्रांनो आम्हाला सुट्ट्या दिलेल्या आहेत. तर काल तरी काय नाही केलं आम्ही. तुम्हाला बाहेरचा लुक दाखवतो. आज आणू आणू तुम्हाला बाहेरचा लुक दाखवतो मित्रांनो. तर अशा एक मिनिट, बऱ्यापैकी मित्रांनो बाहेरचा लुक हा असा आहे. तर अशा पद्धतीचा बाहेरचा लुक आहे. आणि आता वाजलेत मित्रांनो अकरा
अंडा ब्रेड आणू.
अकरा वाजल्यापासून आमचं आता चहा चाललाय. हे बघा, हे असं आमचं स्वयंपाकाचं चहा, हे बुरुम लादी पाव आणि हा ब्रेड आमच्या पोरीला खायचा आहे. अंडे पण आहे अजून बघा, इथं अंडे आहेत. हे असा अंडा ब्रेड म्हणून आमच्या पोरीला खायचं आहे. आता आमची बायको पण होती, ही आमची बायको पण तोंड दाखवीत नाही, ती दाखवती का? दाखवते बघा. आता आम्ही चाललोय आता पाव बाव काय ते पाव चहा पाव खायला. तर या सगळे चहा पाव खायला. आणि असं चहा पाव कोण कोण खातंय सांगा मित्रांनो आपल्याला. आणि आमची दीक्षा पण खाणार आहे चहा पाव, आहे ना? खाणार आहे ना? का?
या. तर मित्रांनो भूक लागली मरणाची, म्हणलं काहीतरी खावा. हे बघा आमचा चहा पाव नाश्ता चाललाय. हे बघा, तर या पोरीला पण खायचं आहे, पण अंडा ब्रेड खायचं आहे तिला. अंडा ब्रेड खायचा आहे ना, हो का, तिला अंडा ब्रेड खायचा आहे, त्याच्यामुळे ती थांबली मित्रांनो. बघा किती चॅप्टर आहे पोरगी. तर आपल्याला भूक लागली मित्रांनो, तर आपण खाऊन घेऊ. हो का मित्रांनो, दीक्षाचा आमच्या आलं बघा अंड पाव, अंडा ब्रेड पाव. हे बघा आता ती बघा कशी खाती एक एक प्रकार. बघा आता एक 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 खाती बघा ती. तिला लय आवडतं हे, भयानक आवडतं. हो ते ते चारायला लागत तिला. हो हे बघा, ते बरोबर हाताने चालतं. चहा पी केला आणि चहा चहा प्यायचा. बघा कशी खाते मित्रांनो, बघा ही. ह्या गोष्टी तिला नाहीत मित्रांनो चारायला लागत, मटण मासे. हो त्या त्याबरोबर खाते बघा ही. लय चॅप्टर आहे पोरगी. आणि भात वरण म्हणलं की तिला चारा लागतं, म्हणजे हुशार आहे म्हणा ती, पण हाताने खायचं म्हणलं की तिच्या जीवावर येतं बघा मित्रांनो. या असल्या गोष्टी आहेत ना, काना काना चाला काय का. सावकाश सावकाश जरा.
अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला आम्ही आज चिकन पण आणलेलं आहे. चिकनची पण रेसिपी तुम्हाला नक्की दाखवू आम्ही. तर हा असा ब्लॉग आम्ही मस्तपैकी सगळा बनवूया, आपण तुम्हाला सगळं दाखवतो मित्रांनो. हो, तर चला मित्रांनो बाय. आपण चिकन बनवताना आपण आता चिकन बनवायला जाऊया. चला तर मित्रांनो मगाशी तुम्हाला म्हणलं होतं आपण चिकन बनवायचं. आता चला आता चिकनचं आपण बघूया, आपण टाकलंय शिजायला. बघा आमची दीक्षा पण इथं गाणे ऐकत बसली आहे. बघा ही दीक्षा आमची. चला हा ही आमची बायको पुसून घेते बेडरूम. हे बघा ही साफसफाई चालली. बरेच दिवस आलं सु म्हणजे वेळ नव्हता, सुट्ट्या नव्हत्या आम्हाला. तर आज हाय सुट्टीत आम्ही हे केले. तर बघा मित्रांनो आता आपण याच्यावरती चिकनमध्ये आपण आता गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणी, कारण गरम पाण्याने तुम्हाला माहिती काय होतं, लवकर चिकन म्हणजे शिजलं जातं. हां हे बघा आमची बायको साफ करते, ती हसती बघा. मी व्हिडिओ बनवतो ना ती हसत असते. हसू दे आपल्याला काय, त्यांचे दात दिसतात आपल्याला, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही हे का नाही. मस्त कसे आहेत कसे नाही. आता मला याच्यात पाणी टाकायचं मित्रांनो आपल्याला. अजून जरा त्याच्यात पाणी लागेल ना त्याला, तर आपण पाणी टाकू त्याच्यावरती. तर म्हणलं आपल्या मित्रांना बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही काय नाही म्हणलं, तर आज आहोत घरी, तर नक्की आज चांगला बनवून टाकवा व्हिडिओ त्यांना. आता मी याच्यात मित्रांनो परत ताटावरती पाणी ठेवले, बघूया आता नंतर ज्याला आपण परत ते गरम झालं की आपण त्या ताट परत टाकता येईल त्याच्यामध्ये आपल्याला. तर अशा प्रकारे बाहेरचं पण स खूप काही वातावरण मस्त झाले बघा, सुंदर. हे बघा, वा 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 वा, हे बघा, हे हे असं बाहेर वातावरण मस्त सुंदर झाले बघा असं. बघितलं का? हां, मस्तपैकी. तर मित्रांनो, आज तुम्हाला सांगायचा मुद्दा की प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा, कारण मी आपल्या मित्रांना सांगायची मला वेळ मिळत नाही, पण आज परत एकदा पुन्हा सांगतो की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि जो कोणी आपले मित्र नवीन असतील, जुने तर आहेत सगळेच, सबस्क्रायबर, लाईक, कमेंट पण करा मित्रांनो, कारण तुम्ही कमेंट काय करत नाही म्हणून मला व्हिडिओ बनवण्याची अशी ऊर्जा येत नाही. तर तुम्ही अशी व्हिडिओ बनवा, असं काही कमेंट वगैरे केलं ना, किंवा चांगल्या करा वाईट करा तो मुद्दा नाही मित्रांनो, पण करा कमेंट की जेणेकरून मला वाटेल की बाबा आजचा व्हिडिओ हा त्यांना आवडला नाही वगैरे काय असं, मग त्याच्यावरती मी दुसरा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन नक्कीच. चांगला बनवा असेल तर त्याच्यावरती मी नेहमी बनवल, नाही आवडला तर आपण बा आपल्या मित्रांना नाही व्हिडिओ आडवा आवडला तर बघूया. आता ही का ही पण आली बघा, आमची मुलगी पण आली बघा, बसा इथं, तिच्या पण हातात फोन आहे बाबा, ती पण गाणी ऐकते. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आता व्हिडिओ आपला इथं संपवत आहोत आणि नक्की बघा. आणि तुम्हाला अजून एक व्हिडिओ येणार आहे आपल्या ह्याचा, तर नक्की तो पण बघा मित्रांनो. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक आणि ला मेन म्हणजे चॅनलवर जाऊन आपल्या सगळ्यांना सपोर्ट करा मित्रांनो, आपल्या व्हिडिओ सगळ्या. तोपर्यंत बाय, फुल एन्जॉय. आणि कुणाच्या कुठे गावाला कसा पाऊस आहे सांगा मला मित्रांनो आज. तर त्याच्याबद्दल ऑल the best. पावसाळ्यात जास्त बाहेर फिरू नका, पाऊस खूप आहे सगळीकडे, रेड अलर्ट दिलेला आहे मित्रांनो. जो जो आपले सबस्क्रायबर आपल्या गावाला ज्या ज्या गावाला असतील तिकडे सगळीकडे पाऊस पडतच असणार आहे नेमका. तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, बाहेर जास्त फिरू नका आणि फिरायला जाऊ नका. मेन गोष्ट डोंगर दऱ्यावरती तिकडे खूप पाऊस होत आहे, तो घरीच राहा, मस्त राहा, खा. असं काही मी आणले जसं मटन, चिकन, मासे आणून घरात खाऊन बसा मस्तपैकी. तोपर्यंत बाय बाय, भेट.